नमस्कार, Nirmalas recipe Marathi आपले स्वागत आहे. चला तर आषाढ तळण्यासाठी मी तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून पुऱ्या कशा करायचे ही रेसिपी दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण एक भांडं घेऊया, त्यात आपण एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ मी सुरीने चांगला चिरून घेतला, बारीक करून घेतला. आपण या भांड्यात टाकून घेऊ आणि त्याच वाटीने मी एक वाटी पाणी या गुळात घालून घेणार आहे. आता हे पाणी आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं, उकळून घ्यायचं नाही, फक्त गरम करून घ्यायचं. गूळ विरघळला पाहिजे या पद्धतीने. आता मी इथे गॅस बंद करून टाकणार आहे. पाणी गरम झालं. आपण पिठामध्ये टाकणार टाकण्यासाठी काही सिक्रेट वस्तू घेणार आहे. त्यात मी हे तीन वेलची घेतली, थोडासा जायफळाचा तुकडा घेतलेला आहे आणि एक चमचा बडीशोप. याची आपण आता पावडर करून घ्यायची पिठात घालण्यासाठी. हे पहा, इथे मी पावडर करून घेतली. वस्तू कमी असल्यामुळे वाटल्या जाणार नाही म्हणून मी त्यात दोन चमचे साखर घातलेली आहे, म्हणजे ही जिन्नस आपली लवकर बारीक होईल. साखर व्हिडिओमध्ये न दाखवल्याबद्दल क्षमा असावी. हे पहा, आता इथे गुळाचं छान असं पाणी तयार झालं, गूळ विरघळून गेला. चला तर मग आपण आता पीठ भिजवायला घेऊया. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ जास्त दाबून घेतलेलं नाही आहे, हलक्याच हाताने भरलं. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. म्हणजे हे एकूण आपलं तीन वाट्या पीठ झालं. आता आपण हे पीठ ताटात ओतून घेऊया. दोन वाट्या हे गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ. मी त्याच वाटीने हे साहित्य मोजून घेतलं, एकाच वाटीने. आता त्यात आपल्याला पाव चमचा मीठ घालायचं चवीपुरतं. आणि जे आपण हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे पावडर, ती टाकून घ्यायची. ही साखर टाकल्यामुळे जास्त झाली, पण बरोबर आहे ते प्रमाण. इथे मी एक पळी किटलीमध्ये जी असते सर्वसामान्य सर्वांच्या किटलीत, त्यातली एक पळी तेल घेतलेलं आहे मोहन घालण्याकरता. हे तेल मी छान असं कडकडीत गरम करून घेते. हे पहा, इथे छान असं गरम करून घेतलं. आपल्याला हे पिठावर ओतून घ्यायचं आहे. या कडकडीत तेलामुळे खुसखुशीत छान अशा पुऱ्या होतात आपल्या. हे सर्व मी चमच्याने मिक्स करून घेते. आता थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हाताने हे सर्व एकजीव करून घ्यायचं. ते तेल चांगलं असं पिठाला आपण चोळून घ्यायचं आहे.
इथे छान असं मी सर्व जिन्नस अशी चोळून घेतली पिठाला. आता आपल्याला त्यात ते गुळाचं पीठ पाणी टाकायचं आहे. मी हे पाणी चाळणीने चाळून घेते, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असला तर तो निघून जाईल. सर्व हे मी पिठामध्ये पाणी घालून घेतलं. आता आपल्याला त्यात मावेल एवढंच पीठ, म्हणजे आपण हे तीन वाट्या हे सर्व पीठ घातलेलं आहे. हे पहा, आता याचा आपण असा गोळा करूया. जर आपल्याला हे थोडंसं पातळ वाटलं तर थोडं आपण पीठ घेऊ शकता, कोरडं पीठ, म्हणजे हे सर्व पीठ छान असं मिळून येईल. मी इथे हातावर थोडंसं पीठ घेते हात कोरडा करण्यासाठी. हाताला जे पीठ चिटकलेलं आहे ते निघण्याकरता मी थोडंसं हातावर पीठ घेतलं. आपल्याला तेवढं पीठ पुरे झालं. आता हे सर्व आपण एकजीव करून छान असा गोळा तयार करून घेऊया. पीठ हे छान असं मी दाबून मळा मळून घेतलं. हे पीठ आपल्याला जास्त घट्टही मळायचं नाही, आपण पोळी करतो त्यापेक्षा थोडंसं कडक असं हे पीठ घेतलेलं आहे. आता थोडंसं वरून आपण तेलाचा हात लावूया. आपल्याला हे लगेचच लाटायला घ्यायचं आहे, पण पाच मिनटं आपण आता हे ठेवूया बाजूला. तोपर्यंत आपण कढईत तेल तापायला ठेवू आणि पोळपाटाची तयारी करायला घेऊया. इथे मी पोळपाट घेतलं, त्यावर आता हे पीठ चांगलं असं एकजीव करून घेऊ आणि त्या पिठाचे मी आता तीन गोळे करून घेणार आहे. एकसारखे मी तीन भाग करते. हे पहा, मी सारखेच असे तीन भाग करून घेतले. आता दोन भाग आपण ताटात ठेवून देऊ आणि एक गोळा घेऊन याची आपण आता पोळी लाटून घेऊया. आपल्याला हे पीठ जर थोडं सैल वाटलं तर थोडं कोरडं पीठ लावू शकता लाटताना, जर गरज नसली तर नका लावू, असंच लाटा. पण हे गुळाचं पीठ असल्यामुळे सारखं पोळी मोठी झाली तरी पुन्हा आकसून येते, म्हणून मग थोडं पीठ लावून लाटा, पटकन लाटल्या जाते. आता मी थोडी पोळी लाटून घेतलेली आहे मीडियम आकाराची. आता आपण त्यावर थोडी खसखस पेरायची. खसखस ही छान दिसते पुऱ्यांवर, चवीला पण थोडी चांगली लागते पुरी. इथे मी ही खसखस अशी पेरून घेतली थोडी. आता ती लाटण्याने दाबून घेऊया.
हे पिठात मी चांगली ही दाबून घेतली. आपल्याला पोळी उचलायची नाही खसखस टाकल्यानंतर, कारण पोळी उचलली तर खसखस सर्व निघून जाईल. पूर्ण एका बाजूने लाटून झाल्यानंतर मग उलटी करायची. आता खालच्या बाजूनी पण आपण आता हे खसखस पेरून घ्यायची आहे. हे पहा, अशी मी इथे पण त्याच पद्धतीने खसखस सगळीकडे लावून घेतली. आता आपल्याला ही पोळी न उचलता पोळपाट फिरवून लाटून घ्यायची. आपण पोळपाटच असं फिरवून घ्यायचं आणि ही पोळी मोठी करायची लाटून. ही पोळी लाटल्यावर पुन्हा आकसून कमी होते, म्हणून ही आपल्याला पटकन लाटून घ्यायची अशी दाबून. ही पहा, मी इथे पोळपाटभर अशी पोळी लाटून घेतली. पोळी जास्त जाड पण नको आणि जास्त पातळ पण करायची नाही. पातळ जर लाटली तर पुरी कडक होते, जास्त जाड लाटली तर मध्ये कच्चे राहते. अशी मध्यम आकाराची आपण ही पोळी लाटून घ्यायची. आता आपण त्याचे पुऱ्या करून घेऊ. त्याकरता मी एक छोटा साईजचा डबा घेतलेला आहे, त्याला असे काठ होते आणि डब्याला असं धरता येतं उंच वरच्या बाजूने, म्हणून मी तो डबा घेतला. त्याच्या डब्याच्या साहाय्याने मी इथे ह्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे. आपण कडाचं पीठ काढून घ्यायचं आणि आता ह्या पुऱ्या मी एका ताटामध्ये काढून घेते. अशा मी आणखीन करून घेते राहिलेल्या पिठाच्या. हे पहा, मी सर्व पुऱ्या करून या ताटात आणि प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपल्याला तळायचे आहे, त्याकरता मी इथे तेल तापायला ठेवलं. तेल कडकडीत तापून घ्यायचं. कडक तेल तापल्यानंतर मोठ्याच गॅसवर आपण पुऱ्या टाकायच्या आहे. मी इथे दोन पुऱ्या सुरुवातीला टाकून घेतल्या. गॅस सुरुवातीला मोठाच ठेवायचा, म्हणजे पटकन पुरी तळून अशी फुगून येते. आणि उलटपालट केल्यानंतर थोडंसं गॅस आपण कमी करायचा आणि छान ही पुरी दोन्ही बाजूनी चांगली गुलाबी रंगावर होईस्तर तळायची. हे पहा, इथे मी ह्या दोन पुऱ्या सुरुवातीला तळून घेतल्या. चांगल्या तळून झाल्या. आता ह्या पुऱ्या मी काढून घेते ताटामध्ये.
आणि त्याच कढईमध्ये पुन्हा मी दोन ते तीन पुऱ्या सोडणार आहे. तीन पुऱ्या सहज तळल्या जातील तेवढ्या तेलामध्ये. मावतील अशा आपण पुऱ्या टाकून घ्यायच्या. हे पहा, सर्व पुऱ्या माझ्या ह्या तळून झाल्या. छान अशा गोड गुळाच्या पुऱ्या आपण नक्की करून पहा. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला जर तुम्हाला एक पुरी मी तोडून दाखवते. हे पहा, बिलकुल तेलकट पण झाल्याने आणि खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या झाल्या. चिकट नाही काही नाही, अशा ठिसूर मस्त आणि खुसखुशीत चविष्ट अशा पुऱ्या झाल्या. तुम्ही ह्या आषाढाच्या महिन्यात नक्की करून पहा. लहान मुलांना डब्याला द्यायला पण होतात. आपण जर आषाढ पार्टी करणार असाल त्यावेळेस पण आपण करू शकता. तर ही नक्की करून पहा माझी ही रेसिपी.